DNA news Nashik, शोध सत्याचा.
गोरगरीब नागरिकांना त्यांच्या हक्काचं छत मिळावं म्हणून म्हाडाच्या वतीनं दरवर्षी घरांसाठी सोडत जाहीर करण्यात येते. 2025साठी देखील म्हाडाच्या नाशिक मंडळाच्या वतीनं 493 घरांसाठी सोडत जाहीर करण्यात आली आहे. ही 493 घरं 20% सर्वसमावेशक योजनेतील असून या घरांच्या सोडतीच्या अर्ज विक्री आणि स्वीकृती प्रक्रियेला शुक्रवारपासून सुरुवात झाली आहे. तर 7 मार्चपर्यंत इच्छुकांनी या घरांसाठी अनामत रकमेसह अर्ज सादर करण्याचं आवाहन संबंधित विभागाकडून करण्यात आलंय. विकासकांकडून नाशिक मंडळाला 20% योजनेतील घरं देण्यास टाळाटाळ केली जात होती. मात्र तरीही म्हाडा प्राधिकरण आणि नाशिक मंडळ यांनीही घरं मिळवण्यासाठी सातत्यानं नाशिक महापालिकेसह विकासकांकडे पाठपुरावा केला. या पाठपुराव्यामुळे नाशिक मंडळाला नुकतीच 20 टक्क्यातील 493 घरं उपलब्ध झाली आहे. या घरांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली असून यांच्या अर्ज विक्री आणि स्वीकृतीला सुरुवात झाली आहे. नाशिक मंडळाचे सभापती रंजन ठाकरे यांच्या हस्ते 7 फेब्रुवारीला दुपारच्या सुमारास अर्ज विक्री आणि स्वीकृती प्रक्रियेला ही सुरुवात करण्यात आली. यामुळे आता इच्छुकांना अनामत रकमेसह अर्ज सादर करता येणार आहेत. संगणकीय पद्धतीनं अनामत रक्कम अदा करून हे अर्ज सादर करता येणार असून RTGS आणि NEFTद्वारे ही रक्कम अदा करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तर 18 मार्चला पात्र अर्जदारांची अंतिम यादी प्रसिद्ध करण्यात येणार असून यादी प्रसिद्ध झाल्यानंतर सोडत काढली जाणार आहे. मात्र सोडतीची अंतिम तारीख अद्याप देखील नाशिक मंडळाकडून जाहीर करण्यात आली नाहीये. यामुळे अर्जदारांना सोडतीच्या तारखेची प्रतीक्षा करावी लागणार आहे. दरम्यान या सोडतीमध्ये मखमालाबाद शिवार, सातपूर शिवार, पाथर्डी शिवार, विहितगाव शिवार यांसह अन्य ठिकाणच्या घरांचा समावेश आहे. या घरांच्या किमती 13 लाख ते 25 लाख रुपयांच्या दरम्यान आहेत. तर पिंपळगाव बहुला शिवारामधील 70 घरांसह अन्य ठिकाणच्या 202 घरांचा यामध्ये समावेश करण्यात आला आहे. तर प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या योजनेमध्ये करण्यात आलं असून या घरांसाठी कोणतीही उत्पन्न मर्यादा नसल्यानं प्रथम अर्ज करणाऱ्या पात्र अर्जदाराला घरांचं वितरण करण्यात येणार आहे. दरम्यान एकाच वेळी एकपेक्षा अधिक घरे प्रथम प्राधान्य योजनेअंतर्गत नाशिककरांना विकत घेता येणार आहेत. Bureau report, DNA Nashik news, Nashik.